जय महाराष्ट्र. मी Dilip Surwade, माजी नगरसेवक, शिवसेना ठाकरे पक्ष, भुसावळ. भुसावळकर नागरिक बंधू भगिनींनो, आज भुसावळ शहरामध्ये असा प्रश्न विचारावा असा वाटतो की भुसावळचा विकास कुठे हरवला आहे? पुन्हा सांगतो, भुसावळचा विकास कुठे हरवला आहे? हा विकास कुठे हरवला आहे? कोणी शोध घेईल का त्याचा? अशी एक मोठी समस्या भुसावळ शहरामध्ये निर्माण झालेली आहे. या विकासाला शोधण्यासाठी, या विकासाला ओळख करून घेण्यासाठी भुसावळ शहरामध्ये शिवसेनेचे शिवसैनिक पदाधिकारी वेगवेगळ्या माध्यमातून प्रयत्न करीत आहेत की हा विकास कुठे लपलेला आहे, त्याला समोर आणलं पाहिजे. आणि म्हणूनच अनेक समस्यांमधून हा विकास शोधण्याचा प्रयत्न शिवसैनिक करीत आहेत. भुसावळ शहरामध्ये कोट्यावधी रुपयाचा निधी आला, तो नगरपालिकेच्या माध्यमातून, तो विकास कामं वेगवेगळ्या ठिकाणी होणाऱ्या माध्यमातून. परंतु इथे ज्या प्रामुख्याने ज्या समस्या आहेत, आज त्या पावसाळ्याच्या निमित्तानं अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये समोर आलेल्या आहेत. कालच आम्ही भुसावळ शहरातील जामनेर रोडला भेट दिली. त्या भेटीमध्ये आम्ही बघितलं की जामनेर रोडवरील हा गुलमोहर कॉलनीचा जो परिसर आहे, तिथे साधारण 1,500 ते 2,000 लोकांचा रहिवास आहे. अत्यंत चांगल्या परिस्थितीतील ही घरे आहेत, परंतु या परिसरामध्ये रस्ते बनवण्यात आले नाही आणि रस्ते नसल्यामुळे तिथे साधारण एक एक फुटाचे चिखलमय परिस्थिती निर्माण झालेली आहे. तशाच चिखलामधून टू व्हीलर, फोर व्हीलर लोकांना जा ये करावी लागते. तसेच तिथे विद्युतची सुद्धा सोय नाही. रस्त्यावर लाईट नसल्यामुळे तिथे रात्रीच्या वेळेला चालणंसुद्धा अशक्य होतं. अनेक टू व्हीलर लोकांच्या गाड्या तिथे खाली पडतात, त्या स्लिप होतात. अनेक प्रकारचे अपघात होण्याचा तिथे नेहमीच संभव असतो. अशी ही गुलमोहर कॉलनीची एक समस्या आहे. दुसरी अत्यंत महत्त्वाची, जी अनेकदा वृत्तपत्रातून आणि सामाजिक दृष्टीने माध्यमातूनही ती समोर आणण्याचा प्रयत्न अनेकदा झाला, ती म्हणजे भुसावळ बस स्टँडचा अत्यंत महत्त्वाचा आणि विशेष प्रवासी आणि जनतेचा, लाखो लोकांच्या सुविधेचा असलेला हा प्रश्न आहे. प्रत्येक पावसाळ्यामध्ये नेहमीच येतो मग पावसाळा आणि तशीच ती संकटं पुन्हा तिथे निर्माण होतात. कारण त्या बस स्टँडवर, त्या परिसरामध्ये जिथे बसेस पार्किंग होतात, पार्क होतात, त्या भागामध्ये कोणत्याही प्रकारचं सिमेंटचं काम अद्याप झालेलं नाही. गेली अनेक वर्षापासून तिथे जी खडीकरण केलेलं होतं त्या खडीकरणामध्येच मोठमोठे गड्डे या पावसाळ्यामध्ये निर्माण होतात. तिथे पाण्याचे डबकी साचतात आणि तशाच अवस्थेमध्ये प्रवाशांना धावपळ करून त्या बसेसमध्ये आपल्याला प्रवेश करावा लागतो. आजूबाजूला कोट्यवधी रुपयाची कामं होतात, परंतु बस स्टँडसारख्या जिथे हजारो लोक रोज प्रवास करतात तिथे ना महामंडळाचं लक्ष आहे, ना महाशय प्रांताधिकारी आणि प्रशासनाचं लक्ष आहे, ना पालकमंत्री, ना आमदार, ना खासदार, कोणाचंही तिथे जर लक्ष नसेल तर त्या आमच्या हजारो लोकांना त्या संकटाला, त्या समस्येला सामोरं जावं लागतं. तिकीटं काढले जातात, पैसे खर्च होतात, परंतु तिथे सुविधा नाहीत. मध्ये बस स्टँडची जी जागा आहे तिथेसुद्धा बसायची आणि त्या सर्व आजूबाजूचे जे बाक आहेत ते तुटलेले आहेत, तशा अवस्थेमध्ये प्रवाशांना बसावं लागतं. तिसरी मोठी गंभीर समस्या अजून शहरामध्ये आहे ती म्हणजे खंडित वीज पुरवठ्याची. परवाच आम्ही महाशय कार्यकारी अभियंता यांच्या कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन केलं शिवसेनेतर्फे, त्यांना निवेदनही दिलं आहे. शहरामध्ये सातत्याने इतका विद्युत पुरवठा खंडित होतो की लोक अक्षरशः बेजार झाले. भर उन्हाळ्यामध्ये लोक घामाने त्रस्त झालेत, परंतु या ठिकाणी जे DP उपलब्ध करायला पाहिजे ते महाराष्ट्र विद्युत महामंडळाने, महावितरणने उपलब्ध केले नाही. आणि म्हणून तिथे आम्ही मागणी केल्यानंतर 16 DP नव्यानं मंजूर करण्यात आले आहेत. ते लवकरच शहरामध्ये लावण्याचं काम होईल. तिसरा विषय, या शहरी परिसरामध्ये अनेक कामं सुरू आहेत, परंतु तो निकृष्ट दर्जाचे होतात. यामध्ये नगरपालिका आहे, त्यामध्ये इतर फंडाच्या रकमा आहेत, तसेच इथे शहरामध्ये शाळांचे प्रश्न आहेत, विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत. गेल्याच 15 दिवसापूर्वी आम्ही शिवसेनेतर्फे विद्यार्थ्यांना जो त्रास होतो वर्गामध्ये, तिथे पंखे लावावे, कूलरची व्यवस्था करावी, अशा प्रकारचे एक हवेशीर वातावरण निर्माण व्हावं म्हणून आम्ही शिवसेनेतर्फे आंदोलन केलं. या सर्व ज्या समस्या आहेत शहरातील, या समस्यांना ज्या लोकांकडे ही जबाबदारी आहे त्या लोकांनी ती आपलं कर्तव्य निभावलं पाहिजे, कारण त्यांना लोकांनी ते कर्तव्य सोपवलेलं आहे. त्यामुळे त्यांच्याकडे असलेला निधी, मग ते आमदार असतील, खासदार असतील, त्यांनी या समस्या जाणून लोकांची मागणी ओळखून तिथे हा निधी खर्च केला पाहिजे आणि तो उत्कृष्ट कामामध्ये तरी किमान दिसला पाहिजे की आहे, ते काम झालं पाहिजे. अशा प्रकारचं एकंदर आमचं सामाजिक राजकीयदृष्ट्या शिवसेनेची ही मागणी आहे की लोकप्रतिनिधी जे आहेत त्यांनी भ्रष्टाचार होऊ न देता या कामांकडे उत्कृष्ट दर्जाची कामं व्हावीत आणि लोकांच्या सुखसुविधा चांगल्या प्रकारे त्यांना मिळत राहाव्या, अशा प्रकारचा आमचा आग्रह असतो. शिवसेना या दृष्टीने न्याय देण्याचा सतत प्रयत्न करणार आहे भुसावळमध्ये. त्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक पदाधिकारी या दृष्टीने प्रयत्नशील आहोत आणि करत राहू. आम्ही कुठेही या बाबतीमध्ये माघार घेणार नाहीत. आंदोलन करू, वाटेल ते आम्ही आग्रह धरू, त्या दृष्टीने आमचे प्रयत्न राहतील. लोकांसाठी शिवसेना सतत प्रयत्नशील राहील, सतत आग्रही राहील, सतत आंदोलन करत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.